महाराष्ट्र राज्यातील जमिनीची संपूर्ण मोजणी आणि गावठाण क्षेत्रातील संपूर्ण मोजणी करण्यासाठी निमगाव चोभा येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल गिरे यांनी एक ऑगस्टपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. राज्यातील गेली अनेक वर्षांपासून शेतजमिनीची संयुक्त मोजणी झालेली नसून अनेक ठिकाणी मोजणी करण्याची आवश्यकता आहे. अनेक सर्वे नंबर शिवरस्ते गावातील गावठाण क्षेत्र हे मोजणी करण्याची आवश्यकता आहे आणि मोजणी करणं हे सरकारचं काम आहे. सरकारनं मोजणी करून सर्वे नंबरनुसार प्रत्येक शेतकऱ्याला स्वतःच्या जमिनीचा मोजणीप्रमाणे सातबारा तयार करून देण्यात यावा अशी मागणी कांतीलाल गिरे यांनी केली आहे. संयुक्तिक मोजणी केल्यामुळे अनेक शेतकऱ्यांची वादग्रस्त जमीन शेतकऱ्यांना वहिवाट करण्यासाठी मिळतील आणि अनधिकृत धनदांडगे शेतकऱ्यांनी गिळंकृत गेलेल्या जमीन गोरगरीब शेतकऱ्यांना मिळतील यासाठी गेली अनेक दिवसांपासून कांतीलाल गिरे हे शासन दरबारी पाठपुरावा करत असून अनेक वेळा अनेक वेळा सरकारला स्मरणपत्र दिले आहे, परंतु सरकारनं याबाबतीत कुठलीही दखल न घेतल्यामुळे त्यांनी एक ऑगस्टपासून आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. जोपर्यंत शासन याविषयी ठाम निर्णय घेणार नाही तोपर्यंत उपोषणावर ठाम असल्याचं कांतीलाल गिरे यांनी सांगितलंय. प्रतिनिधी भाऊसाहेब गाडे, Tejwarta news network, Chobha Nimgaon, Ashti.
Maharashtra राज्यातील जमिनीची संयुक्त व संपूर्ण मोजणी व गावठाण मोजणीसाठी निमगाव चोभा येथील सामाजिक कार्यकर्ते कांतीलाल मोहन गिरे हे एक ऑगस्टपासून आमरण उपोष उपोषणासाठी बसलेले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करून त्यांना विचारू की तुम्ही उपोषणास का बसला आहात. आपण बोलूया कांतीलाल गिरे यांच्याशी.
नमस्कार. मी शेतमोजणी ह्याच्यासाठी मागितली आहे. शेतकऱ्यांचा वाद पूर्णतः होत आहे, त्याच्यामुळे शेती जमीन मोजून देणे सरकारचे काम आहे आणि शेतकऱ्यांची जमीन मोजून द्यावी असं ह्याच्यासाठी मी उपोषणाला बसलेलो आहे. शिवरस्ते असणे, गावाचं दळणवळण जे आहे, शिवरस्ते बंद झाल्यामुळं ते पूर्ण वादीचे गावगावात वाद व्हायला लागलेले आहेत, त्याच्यामुळे शिवरस्ते असणं गरजेचं आहे. तसेच गावठाण का मोजायचं? गावठाणाची पर परिस्थिती आज अशी झालेली आहे, पूर्ण अतिक्रमण झालेले आहे, त्याच्यामुळे गावात येण्यासाठी रस्तेसुद्धा व्यवस्थित राहिलेले नाही. मी म्हणत नाही ते गावठाणात जे अतिक्रमण केले काढून टाका, काढून अजिबात टाकू नका, ते रस्ता सोडून त्यांना पाठीमागं साईडला घ्या. उलट तरुण वर्गांना रोजगार तयार होईल, तिथं चांगले गाळे बांधून द्या. गाळे बांधल्याच्या नंतर रोजगार तयार झाल्याच्या नंतर गावातल्या प्रत्येकाला होईल आणि जे पटांगण पाठीमागं राहील त्या गाळ्यांच्या मागं ते पूर्णतः प्रत्येक गावाने कमीत कमी दहा दहा पाच पाच एकर जागा आहे आणि हे गाळे बांधण्यासाठी शक्यतो वीस गुंठे नाही तर पंधरा गुंठे जागा जाऊ शकते आणि राहिलेले चार एकरमध्ये गार्डन उद्यान बनावं अशी अपेक्षा करतो सरकारकडून आणि ती लवकरात लवकर दक्षता घेतील असं मी मानतो. आणि ह्याच्यासाठी आपण उपोषणाला बसलेलो आहेत. लवकरात लवकर दक्षता घेऊन हा प्रश्न मार्गी लावा सरकारला अशी विनंती आहे.
तुमची संयुक्तिक मोजणीची मागणी किती दिवसापासून आहे?
मी गेले एक वर्षापासून पत्रव्यवहार सरकार ज्या ह्याच्यामध्ये आहे, आपल्या जमाबंदी म्हणून एक ऑफिस आहे पुण्याला, त्यांच्या संगती पत्रव्यवहार केला आहे, स्मरणपत्रही दिलेलं आहे, तरी ते कुठलीही दखल घेतलेली नाही त्यांनी कमीत कमी एक वर्षापासून. त्याच्यामुळं मला हे उपोषणाचं हत्यार उप उपसावं लागलं आणि उपोषणाला बसण्याची वेळ येऊन दिली. हे दुर्दैव समजावं लागेल आपल्या सरकारचं किंवा आपलं
या ठिकाणी या ठिकाणी तुम्ही उपोषण उपोषणासाठी बसलेला आहात. संयुक्त मोजणीसाठी आणखी काय अपेक्षा आहे सरकारकडून तुमच्या?
सरकारकडून अशी अपेक्षा आहे की त्यांनी लवकरात लवकर मोजणी करावी, कारण शेतकऱ्याचा वाद जे चाललेले आहे ते पूर्ण बांधावरून वाद चाललेले आहे. हे जर वाद मिटवायचे असेल तर त्याच्यामुळे मोजणी करणं हे गरजेचं आहे. आणि शेतकऱ्याचे वाद मिटल्यामुळे, बांधावरचे वाद हे मिटल्यामुळं कोर्टात जे होणारं भांडण हे जाणार नाही आणि कोर्टावरचा सुद्धा ताण कमी होईल. शेतकऱ्याचा वादावर कमीत कमी कोर्टात नव्वद टक्के वाद हे शेतकऱ्यांचे चाललेले आहेत. ते नव्वद टक्के वाद मिटल्याच्या नंतर सरकारलाही कुठलाही ताण होणार नाही आणि कोर्टालाही निकाल देण्यात बाकीच्या गोष्टींसाठी विलंब होणार नाही, कारण शेतकऱ्यांचा वाद नव्वद टक्के असल्यामुळे सरकारला बाकीच्या गोष्टींना सुद्धा वेळ द्यावा लागतोय. त्याच्यामुळे शेतकऱ्यांचे वीस वीस वर्षे ही लढाई तिथं शेतकऱ्यांना द्यावी लागते. सकाळी जी गेल्याच नंतर कोर्टासमोर बसायचं, पाच वाजता सांगतात पुढची तारीख तुम्हाला पडली. हे वीस वर्ष प्रत्येक माणसाने करायचा, ह्याचा खर्च होतो किती शेतकऱ्याचा. आणि सरकार ह्याच्यातून पैसे, माझ्या मते ह्यातून जे सरकार पै सरकारला पैसे भरतात त्याच्यात ती मोजणी होऊन जाईल. शेतकऱ्यांना लुटण्याचं काम हे सरकार करीत आहे आणि हे कुठेतरी थांबलं पाहिजे. ह्याच्यासाठी ठामपणे मी शेतकऱ्यांच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेलो आहे.
हे होते उपोषणकर्ते कांतीलाल गिरे. Tejwarta न्यूजसाठी भाऊसाहेब गाडे, कडा आष्टी.